आनंदाची बातमी, आता EPFO देणार 5 लाख रुपये. तर या संदर्भातील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण बोलतो सामान्य माणसांच्या गरजाबद्दल, निर्णयाबद्दल आणि त्यांच्या फायद्याबद्दल. आजची बातमी खास आहे, खास त्यांच्यासाठी जे खाजगी क्षेत्रात काम करतात आणि त्यांचा PF काढण्याचा विचार करत आहेत. कारण आता EPFO ने घेतला आहे असा निर्णय जो तुमचं आयुष्य खऱ्या अर्थाने सोपं करणार आहे. हो, आता फक्त 3 दिवसात कोणतेही कागद न थेट 5 लाख रुपये मिळू शकता. असं का, कधीपासून, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ही माहिती तुमच्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या फायदा होईल. तर पहिल्यांदा आपण जाणून घेऊया EPFO म्हणजे काय. सर्वप्रथम थोडकं EPFO म्हणजे हे काय समजून घेऊया. EPFO कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ही भारत सरकारची संस्था आहे, जी तुमच्या भविष्यासाठी बचत जमा करते. तुमची आणि नियोक्ता दोघंही महिन्याला एक ठराविक रक्कम PFमध्ये भरता. ही रक्कम आपत्कालीन गरजेला उपयोगी पडते. मेडिकल इमर्जन्सी, शिक्षण, लग्न, घरदुरुस्ती अशा अनेक गोष्टींसाठी. पूर्वी यातील पैसे काढण्यासाठी भरपूर कागदपत्रे, साक्षांक कार्यालयात चकरा आणि वेळ लागायचा. मात्र आता EPFने एक क्रांतिकारक निर्णय घेतला, ज्यामुळे PF काढणं अजून सोपं झालं असून अजून जलद आणि अजून विश्वासार्ह. ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा जी पूर्वी 50,000 होती, मग आता 1 लाख रुपये केली, ती आता थेट 5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. तर बघा, ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा जी आधी 50,000 रुपये होती, ती आता थेट 5 लाख रुपये करण्यात आलेली आहे. आणि याचा अर्थ काय, म्हणजे जर तुमच्या एखाद्या तातडीने लागणाऱ्या कारणासाठी PF काढायचा असेल, तर उदाहरणार्थ आजारी माणसांसाठी हॉस्पिटलचा खर्च काढायचा असेल, लग्नाचा खर्च, मुलांचं शिक्षण किंवा घराची डागडुजी यासाठी तुम्ही PF काढू शकता. तर यासाठी तुम्हाला कुठला ना कुठला फॉर्म भरायचा ना कोणती कागदपत्र द्यायची, फक्त 3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. हा निर्णय विशेषतः कामगार, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये नोकरी करणारे कर्मचारी आणि इमर्जन्सीमध्ये अडकलेल्यांसाठी वरदान ठरणार आहे. आधी 1 लाखांपासून जिथे रक्कम काढायची की प्रत्यक्ष ऑफिसमध्ये जावं लागायचं, पडताळणी व्हायची आणि आता त्याची गरज देखील भासणार नाही. 2023मध्ये 90 लाख लोकांनी ऑटो क्लेमचा लाभ घेतला होता. तर बघा, 2024-24मध्ये या वर्षामध्ये तब्बल 90 लाख लोकांनी ऑटो क्लेमचा फायदा घेतला होता. 2024-25मध्ये ही संख्या 2 कोटींपर्यंत जाईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. म्हणजेच लोकांना खरंच डिजिटल प्रक्रियेचा फायदा होत आहे.
पुढे एक अजून भन्नाट गोष्ट, EPFOने आता NPCI सोबत काम करत आहे. NPCI म्हणजे National Payment Corporation of India. याच्यासोबत EPFO एक टेक्निकल सिस्टीम तयार करत आहे, ज्यामुळे 2025पासून तुम्ही ATM आणि UPI या माध्यमातून PF काढू शकता. म्हणजेच पेटीएम, फोनपे, गुगल पे वापरून PF काढता येणार आहे किंवा ATM काढून अगदी बँकेतून पैसे काढल्यासारखंच. हा निर्णय फक्त प्रोसेस सुलभ करणं नाही, तर लोकांच्या सरकारवर आणि EPFवर विश्वास निर्माण करणं आहे. आजवर सरकारी सिस्टीम म्हणजे उशीर, कागदपत्र आणि झंझट हे मत होतं. पण आता डिजिटल युगात EPFOने आपली पावलं बदलले जात आहेत. तुमच्यासारखं सामान्य कर्मचाऱ्याला वेळेवर आणि सहजपणे मदत मिळणं हीच खरी लोकशाही. तर मंडळी, तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली असेलच. जर तुमचं PF account असेल तर नक्कीच तुमच्यासाठी ही माहिती महत्त्वाची असणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, कारण माहिती शेअर केली तरच उपयोग होईल आणि अनेकांना होतो. तर पुन्हा भेटू एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत अपडेट राहा आणि स्मार्ट निर्णय घ्या. धन्यवाद.